नमस्कार. मीरा निरूपा आणि सत्यजित मधलं जेव्हा नातं बघते तेव्हा मीराला खूपच काळजी वाटते. मीरा सुधाकर रावांना बोलते, बाबा हे कसं काय शक्य आहे? सासूबाईंच्या मनात तर यांच्याविषयी खूपच प्रेम आहे, दिसतंय ते मला, तरी सुद्धा सासूबाई ते प्रेम का न करतायत? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, मीरा अगं कितीही काही झाली तरी पोटचा गोळा आहे तो, कितीही चिडलेली असली तरी सुद्धा आपल्या लेकावरती तेवढीच माया असणार. अगं तो पनवती पनवती फक्त बोलायला, पण आपला लेक आपल्यापासून दूर आहे, आपण त्याला नाही नाही ते बोलतो हे सुद्धा तिच्या मनाला चांगलंच लागत असणार. पण त्याला सुद्धा कारण आहे मीरा. निरूपा पहिल्यांदा अशी नव्हती. शेवटी म्हणतात ना, वेळेनुसार माणूस बदलतो, तसंच काहीतरी यांच्यात झालं आणि वेळेनुसार माणसाला बदलावं लागलं. तू प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस, कारण निरूपा अशी कधीच नव्हती आणि कधीच नसणार आहे. तू प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मीरा बोलते, बाबा मी असा विचार नाही करत, पण कितीही काही झालं तरी सुद्धा यांच्यामधला दुरावा मी स्वतः कमी करणार, या दोघांना मी एकत्र आणणार. आईमधलं प्रेम मला दिसलंय, आता मात्र मी या दोघांना एकत्र आणल्याशिवाय गप्प राहणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हाला. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, पोरी कर काहीतरी, मला सुद्धा हेच पाहिजे. जर का तू हे केलंस तर माझं स्वप्न पूर्ण करशील. अगं डोळे आसुसलेत ग या दोघांना एकत्र बघायला. तेव्हा सुधाकर रावांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला मीरा सुधाकर रावांचा हात हातात घेत म्हणते, बाबा मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू. बाबा मी सर्व काही ठीक करेन, तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही. लवकरात लवकर ही दोघं एकत्र असतील हा शब्द आहे माझा. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराच्या डोक्यावरून हात फिरवतात. इकडे मात्र देविका खूपच चिडलेली असते. ती पंकजला म्हणत असते, पंकज अरे हा सत्यजित कितीही काही झालं तरी तुझा सक्का भाऊ आहे. जोपर्यंत आई त्याच्यावरती रागवतात, चिडतात, त्याला नाही नाही ते बोलतात, तोपर्यंत आपल्यासाठी फायद्याचा आहे. पण जेव्हा आई त्याच्या जवळ जातील, त्याच्यावरती प्रेम करतील, तेव्हा मात्र आपल्या हातातून सगळं काही निसटेल. अरे तुला कळतंय का, या घरात सर्व काही तो सत्यजित करतो, त्यामुळे त्या मीराची बाजू वरचढ होईल आणि साहजिकच आई तिच्यावरती प्रेम करू लागतील. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका, असा विचार करूच नकोस, कारण मीरा देविकाच्या रूम मध्ये आलेली असते. मीरा देविकाला म्हणते, देविका अगं आई मुलामधलं नातं आपल्याला दिसलंय आज कसं आहे ते, मग त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी तू मला मदत करशील असं मला वाटलं होतं, पण तुझ्याकडून तर ही अपेक्षाच नाही, कारण तू ती मदत करूच शकणार नाहीस हे मला समजून चुकलंय. देविका, सून आहेस या घरची, या घरातली सगळी दुःख दूर केली पाहिजेस, यासाठी प्रयत्न केले पाहिजेस, पण तू मात्र यासाठी कसलेच प्रयत्न करत नाहीस. तू काय करतेस, तू तर स्वतःच खरं करतेस. आता मात्र खरंच बस, आता मात्र मला या गोष्टी अजिबात ऐकायच्या नाहीत. मी तुला फक्त एवढंच सांगायला आले होते, फक्त भाजी फोडणीला टाकायची आहे तेवढी टाक. आणि लगेच ती तिथून निघून जाते. इकडे निरूपाने मात्र स्वतःला कोंडून घेतलेलं असतं आणि ती मोठमोठ्याने किंचळत असते. तेव्हा सुधाकर राव निरूपाला म्हणतात, निरूपा अगं कशाला स्वतःला त्रास करून घेतेस, नको नको स्वतःला त्रास करून घेऊस. निरूपा, तुझ्या अशा गोष्टींमुळे सगळ्यांना खूपच त्रास होतोय. अगं तुला जर का सत्यजित पासून लांब राहून एवढा त्रास होतोय तर तू स्वतःच्या मुलाला का लांब करतेस? तेव्हा मात्र निरूपा शांत डोळे मिटते आणि तिच्या समोर अचानक असा सत्यजितचा भूतकाळ आलेला असतो. आणि सत्यजितचा भूतकाळ बघून मीराच्या निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती स्वतःचे अश्रू पुसते आणि म्हणते, नाही, या मुलाला मी कधीच आपलंसं करू शकत नाही, हा मुलगा कधीच माझा होऊ शकत नाही, या मी मुलाला माझं मानूच शकत नाही. आणि तिने स्वतःला शांत केलेलं असतं. बाहेर सुधाकर राव खूपच काळजी करत असतात. त्याच वेळेला पंकज तिथे आलेला असतो. पंकज म्हणून, मम्मा मम्मा अगं काय झालं, का तू एवढ्या मोठमोठ्याने किंचाळतेस? मम्मा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, दरवाजा उघड मम्मा. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही असं का करताय, कशाला तुम्ही त्रास करताय, अहो तो पनवतीच आहे. तेव्हा सुधाकर राव मोठ्याने बोलतात, देविका तोंड सांभाळून बोल, तू तुझ्या मोठ्या धीराबद्दल बोलतेस एवढं विसरू नकोस. आणि हे देविका, त्याच्याबद्दल असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र देविका चांगलीच घाबरते. तेवढ्यात निरूपा दरवाजा उघडते आणि सुधाकर रावांना बोलते, काय चुकीचं बोलली ती, ती तर योग्यच बोलली, पनवतीच आहे तो. आणि त्या पनवतीचा विचार करण्यापेक्षा चला आपण आपला विचार करूया. आणि ती देविकाला आणि पंकजला घेते आणि तिथून निघून जाते. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, निरूपा तू कितीही तुझ्या डोळ्यामागे अश्रू लपवण्याचा प्रयत्न कर, पण मला दिसतंय तुझ्या आज मनात सत्यजित बद्दल प्रेम जागं झालं होतं, त्याच्याविषयी तुला माया वाटू लागली होती. खरं सांगायचं तर कुठेतरी तुला असं वाटतच आहे की खरोखर सत्यजित तुझाच मुलगा आहे, हे तुला समजून चुकलंय. पण तुला कसं समजवू मी, मलाच कळत नाही की तुझ्याशी कसं बोलू ते. पण मीरा एक ना एक दिवस तुम्हाला एकत्र आणणार असा मीराने मला शब्द दिलाय आणि त्यामुळे मीरा तो शब्द नक्की पूर्ण करणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्यजित गाडीत बसलेला असतो, त्याच वेळेला मीरा सुद्धा असते आणि मीरा सत्यजितला म्हणते, अहो काय झालंय, कसला विचार करताय? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, हे बघ धूमकेतू, मला कळतंय अडवून अडवून तू काय विचारतेस ती, मला सगळं समजतंय, पण मला मात्र या गोष्टीमध्ये बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी या गोष्टींमध्ये बोलणार नाही म्हणजे नाही. त्यामुळे तू आता हा विषयच काढू नकोस. जर का तू हा विषय नाही काढलास तर बरं होईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झालं, अहो तुमच्या मनात सुद्धा तुमच्या आईबद्दल प्रेम जागं झालं आहे, दिसतंय मला ते, मग तुम्ही का अडवण्याचा प्रयत्न करताय? नका असं करू प्लीज. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बस झालं मीरा, मी सांगितलं ना मला या नको त्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. आपण लग्नाला चाललोय, आपण लग्नाला जाऊया, आपण तिथे मस्त एन्जॉय करूया. बाकी या निरूपाचा विचार मला करायचा नाही, कारण निरूपा कशी आहे मला चांगलंच कळलंय. तेव्हा मात्र मीरा म्हणते, अहो तुम्ही कितीही बोला तरी सुद्धा तुमच्या मनातील तुमच्या आईचं प्रेम मला दिसतंय, मला समजतंय, एक ना एक दिवस मी त्या प्रेमाला जाग करेल आणि ती वेळ लांब नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्यजित आणि निरूपाला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.